आजकालच्या युगात आपण स्केटिंग करताना अनेक लोकांना पाहतो, लहान मुलांना पाहतो, मोठ्यांना पाहतो. असे अनेक काही स्केटिंग करण्याचे जे स्टंट करणारे लोक आहेत त्यांनासुद्धा आपण सोशल मीडियावरती पाहतो किंवा त्यांना आपण फॉलो करतो. त्यांना पाहिल्यावरती आपल्याला वाटतं स्केटिंग करणं किती कौशल्याचं काम आहे, कारण आपला बॅलन्स त्या स्कीट बोर्ड असतं त्याच्यावरती सांभाळून पुढे प्रवास करणं खरोखरच अवघड असतं. तरीसुद्धा काही लोक स्केटिंग करत असतात. परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते स्केटिंग करताना कोणताही व्यक्ती नाही, माणूस नाही किंवा लहान मुलगासुद्धा नाही, पण हे स्केटिंग करताना एक डॉग आपल्याला पाहायला भेटतोय. हा कुत्रा ज्या पद्धतीने स्केटिंग करतोय, जसं काही एखाद्या व्यक्तीला ट्रेनिंग दिलेलं असतं त्याच पद्धतीने हा कुत्रा स्केटिंग करताना पाहायला भेटतोय आणि तोही भर मार्केटमध्ये. तर या कुत्र्याची स्केटिंग पाहून अनेक लोक आश्चर्यचकित झाले. तसंच काहींनी हा व्हिडिओ पाहताना किंवा या कुत्र्याची स्केटिंग पाहताना आश्चर्यसुद्धा व्यक्त केलं. तर या डॉगच्या स्केटिंगवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.